ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी आजच माझा आवाजला सबस्क्राईब करा.
काय सांगाल, उद्या जो कार्यक्रम घेतला आपण त्या कार्यक्रमासंदर्भात माहिती द्या.
नमस्कार. मी महात्मा ज्योतिबा फुले मंडळाचा अध्यक्ष हनुमंत माळी, माझे सहकारी मंडळाचे खजिनदार सूर्यकांत दामाने आहेत. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले जयंतीनिमित्त गेले 22 वर्ष पिंपरी चिंचवड शहरामध्ये महात्मा ज्योतिबा फुले मंडळाच्या वतीनं विविध समाजातील विविध क्षेत्रातील महिलांना सावित्रीबाई फुले पुरस्काराने गौरवण्यात येते. असाच पुरस्कार सोहळा हा उद्या 3 जानेवारी रोजी प्राध्यापक रामकृष्ण मोरे सभागृहामध्ये चिंचवड येथे संपन्न होणार आहे. या कार्यक्रमासाठी राज्याचे माजी उपमुख्यमंत्री, ओबीसीचे नेते माननीय छगन भुजबळ साहेब, ओबीसी कल्याण आणि दुग्धमंत्री माननीय अतुलजी सावे साहेब, तसेच राज्याचे ग्रामविकास आणि पंचायत राज्यमंत्री माननीय जयकुमार गोरे हे उपस्थित राहणार आहेत. या दरम्यान या मान्यवरांच्या बरोबर चिंचवडचे नवनिर्वाचित आमदार शंकरभाऊ जगताप यांचा नागरी सत्कार मंडळाच्या वतीनं आयोजित केलेला आहे आणि यानंतर महिलांसाठी पुरस्कार सोहळा हा मंडळाच्या वतीने आयोजित केलेला आहे.
अजून कोण कोण या कार्यक्रमाला कोणाचा सत्कार राहिला का? श्रीरंग बारणे वगैरे त्यांचं नाव राहिलं, त्यांचा काय अजून कोणाचा सत्कार आपण करणार आहे का?
हे सन्मान खासदार श्रीरंग बारणे यांच्या शुभ हस्ते करणार आहोत आणि यामध्ये जे पुरस्कार्थी आहेत या पुरस्कार्थीमध्ये या वर्षीच्या महिला भूषण राज्य स्तरीय पुरस्कार महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपालीताई चाकणकर यांना जाहीर केला आहे आणि त्यांचा हा विशेष महिलांच्या कामाच्या योगदानाबद्दल त्यांचा विशेष पुरस्कार होणार आहे.
मुख्य पुरस्काराबरोबरच अजून मंडळातर्फे कुठले पुरस्कार दिले जाणार आहेत का?
याबरोबर जे काही पुरस्कार दिले जाणार आहेत त्याची मी तुम्हाला माहिती देतो. श्रीमती आशाताई बबनराव तळेकर यांना आदर्श माता पुरस्कार जाहीर करण्यात आले आहे. तसेच श्रीमती मालतीताई बाबुराव भूमकर यांनाही आदर्श माता म्हणून पुरस्कार जाहीर करण्यात आले आहे. आळंदी येथील हबप सौ भाग्यश्री भागवत भाग्यवंत यांना यावर्षीचा अध्यात्मभूषण पुरस्कार देण्यात आले आहे. तसेच विशेष पुरस्कार आमचा दरवर्षी फातिमा सावित्रा पुरस्कार जे असतो तो पुरस्कार कुमारी रेश्मा नजीर शेख यांना यावर्षी जाहीर करण्यात आले आहे. तसेच समाज भूषण पुरस्कार सौ वंदना हिरामणा अल्लाट यांना देण्यात आले आहे. सौ पूजाताई प्रशांत डोके यांना उद्योगभूषण पुरस्काराने गौरवण्यात येणार आहे. तसेच सौ अनिता वसंत टिळेकर आदर्श मुख्याध्यापिका, सौ नीलम विजय चव्हाण या पोलीस खात्यात सर्व्हिसला असणाऱ्या महिला आहेत, त्यांना कर्तव्यभूषण पुरस्काराने आम्ही गौरव करत आहोत.
ॲडव्होकेट कुमारी जया बाळकृष्ण उभे यांना कायदाभूषण पुरस्काराने गौरवण्यात येणार आहे. कुमारी शुभांगी गणेश झोडगे या कार्यक्षम अधिकारी महाराष्ट्र शासनाचे आहेत, त्यांना जाहीर करण्यात आले आहे. सौ संगीता प्रकाश येवला यांना संगीत भूषण पुरस्काराने गौरवण्यात येणार आहे. श्रीमती पूनम प्रवीण गुजर यांना समाजभूषण पुरस्काराने गौरवण्यात येणार आहे. सौ मंगल मकरंद आहेर गावडे यांना आदर्श शिक्षिका पुरस्काराने गौरवण्यात येणार आहे. सौ वैशाली राजकुमार खारडे यांनाही आदर्श शिक्षिका पुरस्काराने गौरवण्यात येणार आहे. सौ सुवर्णा किशोर कदम यांना समाजभूषण पुरस्कार जाहीर करण्यात आले आहे. सौ पल्लवी प्रवीण मारणे, सौ रेश्मा उमेश कनशे या दोघींनाही समाजभूषण पुरस्कार न गौरवण्यात येणार आहे. तसेच सौ संध्या महेश स्वामी यांना संस्कार भूषण पुरस्कार जाहीर करण्यात आले आहे. सौ रेणुका राजेश हजारे या कवयित्री लेखिका आहेत, यांना साहित्यभूषण पुरस्कार जाहीर करण्यात आले आहे. सौ हर्षदा सुनील भावसार यांना कलाभूषण पुरस्काराने गौरवण्यात येणार आहे. तर सौ महानंदा महादेव खळगे यांना कष्टकरी घरेलू कामगार महिला आहेत यांना श्रमभूषण पुरस्काराने गौरवण्यात येणार आहे. ह्या संपूर्ण पुरस्कार सोहळ्यासाठी मंडळाचे मार्गदर्शक संजय जगताप तसेच इतर मान्यवरांचं फार मोठं सहकार्य आहे. या कार्यक्रमानंतर सर्व साठी स्नेहभोजनाची व्यवस्था करण्यात आली. त्यासाठी पेरकर केटरर्स यांचंही मोठं आम्हाला सहकार्य लाभलेलं आहे.
कार्यक्रम कुठं होणार आहे, कधी होणार आहे, त्याचं टायमिंग काय?
हा कार्यक्रम प्राध्यापक रामकृष्ण मोरे सभागृह चिंचवड येथे 3 जानेवारी रोजी सायंकाळी 5:30 वाजता संपन्न होणार आहे. आणि या दरम्यान प्राध्यापक डॉक्टर नागेश गवळी यांचं सावित्रीबाईच्या जीवनावर व्याख्यानही होणार आहे.
या कार्यक्रमाला अजून स्थानिक मंडळी कोण कोण उपस्थित?
या कार्यक्रमाला स्थानिक माजी महापौर मंडळाचे आधारस्तंभ अपर्णाताई डोके, पहिल्या महिला महापौर अनिताताई फरांदे, शहराचे ज्येष्ठ नेते वसंतनाना लोंढे, स्थायी समिती माजी अध्यक्ष संतोषांना लोंढे, माजी महापौर राहुलदादा जाधव, ज्येष्ठ मार्गदर्शक मंडळाचे सुरेश तात्या मेहत्रे, त्यानंतर अनेक नगरसेवक, नगरसेविका, तसेच शंभूराजे प्रतिष्ठानचे भरतदादा आल्हाट, दिशा फाउंडेशनचे राजूशेठ करपे, उद्योजक प्रशांत डोके, त्यानंतर उद्योजक प्रकाश जमदाडे आदी मान्यवर ह्या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत.
मंडळाचं कितवं वर्ष आहे आणि मंडळ अजून काय उपक्रम राबवते वर्षभर?
मंडळाचं ह्या पुरस्काराचं हे 22वे वर्ष आहे आणि महात्मा फुले मंडळाचे उपक्रम जर म्हणायचं झालं तर महात्मा फुले मंडळ दरवर्षी महिलांच्या सन्मानाबरोबर जे दाम्पत्य शिक्षण क्षेत्रामध्ये काम करतात ह्या दाम्पत्याला फुले दाम्पत्य पुरस्कारानं गौरवण्यात येतं. तसेच संत शिरोमणी सावता भूषण पुरस्काराने एक पुरस्कार दरवर्षी दिला जातो आणि कृषी क्षेत्रात कार्य करणाऱ्या व्यक्तींना कृषीभूषण पुरस्काराने मंडळाच्या वतीनं गौरवण्यात येतं. मंडळाच्या वतीनं आरोग्य शिबिर, नदी सुधार योजना, वृक्षारोपण, रक्तदान शिबिर, त्यानंतर मंडळाच्या वतीनं वधूवर मेळाव्याचं आयोजन दरवर्षी करण्यात येतं.
मंडळाचे तुमचे सदस्य आहेत किंवा समाज बांधवांना तुम्ही याद्वारे काय आवाहन कराल?
सर्व समाज बांधवांना याद्वारे मी एक आव्हान प्रामुख्याने करेन की ओबीसीचे नेते माननीय छगन भुजबळ साहेब शहरात प्रथमतःच येत आहेत. त्याला सभासद किंवा समाज बांधवांनी या कार्यक्रमासाठी मोठ्या संख्येने प्राध्यापक रामकृष्ण मोरे सभागृहात सायंकाळी 5:30 वाजता उपस्थित राहावं, हे मात्र मी सर्व समाज बांधवांना एक आग्रहाची आणि कळकळीची विनंती करेन.
And press the bell icon. Never miss an update.